शुभ सकाळ सर्वांना. गॅलरीमध्ये ना आमच्या आज चिमणीचं घरटं बनवायचं काम चालू आहे, कारण तिने गवत वगैरे बऱ्यापैकी आणून ठेवलेलं आहे इथं वायरवरती.
हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता सकाळचे साडेसात वाजलेत आणि पिल्लूचा टिफिन वगैरे रेडी झाला आहे, पिल्लूचा नाश्ता झाला आहे. आता तो जायच्या वेळेस थोडंसं दूध पितोय. तर आजच्या पिल्लूच्या टिफिनला मी काय काय दिलेलं आहे, म्हणजे साध्या सिंपल रेसिपीज आहेत, डिटेलमध्ये नाही, परंतु थोड्याशा मी शॉर्टमध्ये शूट केलेल्या आहेत. तर त्याच्या लॉंग रेसेसला वेगळा टिफिन आणि शॉर्ट रेसेसला वेगळा टिफिन असं असतं. तर त्याला भाज्या खायचा खूप जास्त कंटाळा येतोय, त्याच्यामुळं सध्या वेगळं असं काहीतरी ट्राय करावं लागतंय. तर त्यासाठी मी काय काय बनवले ते तुम्ही पुढं पहा.
लॉंग रिसेसला आज बनवला होता लच्छा पराठा. लच्छा पराठा बनवण्यासाठी मोठी एक चपाती लाटून घ्यायची, त्यावरती लाल तिखट, हळद, जिरा पावडर, धना पावडर आणि या इथं मी टाकला होता पास्ता मसाला. आणि चपातीवरती ते सगळीकडे लावून घ्यायचं, त्याचा रोल करून मस्त अशी पुन्हा चपाती लाटून त्याचा पराठा तयार होतो. अगदी तूप लावून खरपूस भाजून घ्यायचा. त्यानंतर शॉर्ट रिसेससाठी आज बनवायचे होते पॉपकॉर्न, कारण फ्रूट्स वगैरे सर्व काही संपलेलं होतं आणि हे पॉपकॉर्न्स आहेत बटर पॉपकॉर्न. तर हे जे पॅकेट होतं ना ते आम्ही डीमार्टमधून येताना घेऊन आलो होतो. अगदी दहा रुपयाला एक मिळतं असं, परंतु त्याच्यामध्ये खूप कमी असतात आणि पिलूला म्हणजे कधी कधी खायला देतो आम्ही, जास्त असं बाहेरचं नाही. घरची जी पॉपकॉर्नची मका असते ना, म्हणजे विकत भेटती, त्याच्यापासून मी घरीच पॉपकॉर्न बनवते. अगदी छान असे हे देखील होतात आणि घरी बनवले देखील अतिशय स्वादिष्ट असे लागतात. तर त्यानंतर त्याचा टिफिन वगैरे पॅक केला, कारण त्याने नाश्ता देखील केलेला होता. मी तीन बनवले होते लच्छा पराठे. नाश्ता वगैरे केला, त्यानंतर आमचा टाईम झाल्यानंतर त्याला मी सोडवायला निघाले. आणि सकाळी जाताना आम्ही कधीच लिफ्टने वगैरे जात नाही, लाईट वगैरे जाऊ शकते. जाता जाता मी घेऊन गेले होते अन्नपूर्णा मातेच्या वाटीमधले जे काही तांदूळ वगैरे असतात ना, ते चेंज केल्यानंतर मी इथं खाली पार्किंगमध्ये गेटवरती म्हणजे टाकते, बाजूच्या कट्ट्यावरती चिमण्या येऊन खाऊन जातात.
आजचं वातावरण खूप छान आहे, कारण रात्री पाऊस येऊन गेलाय आणि अगदी ढगाळ असं आहे. ज्याही लोकांना गरमीचा त्रास आहे ते तर खूप खुश असतील, कारण मला बऱ्यापैकी गरम होतं आणि मला आज आनंद झाला आहे. वातावरण एकदम असं छान आहे, मन प्रसन्न होतं आहे माझं तरी स्पेशली. आणि
आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी. तर त्यासाठी मी या इथं कारली कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे कारल्याच्या चकल्या बनवल्यात आणि आतमधल्या ज्या बिया आहेत ना त्या काढून घेतलेल्या आहेत, कारण ही कारली थोडीशी मोठी होती यासाठी. जर कवळी कवळी असतील तर नाही काढल्या तरी चालतात, परंतु ह्या ज्या मोठ्या मोठ्या बिया आहेत ना त्या काढून घेतल्यात, कारण त्या खूप जास्त मोठ्या होत्या आणि मग त्या कडू लागतात यासाठी. तर आता मी भाजी बनवून घेते. तशी तर कारल्याची भाजी कोणाला जास्त आवडत नाही, परंतु मग आरोग्यासाठी आपल्या नक्कीच चांगले आहे. ज्यांना पित्त होतंय त्यांच्यासाठी तर कारलं एक वरदान आहे, परंतु खायला पाहिजे कधीतरी असो. तर या इथं आता मी कारल्याची भाजी छान अशी बनवून घेते. या पद्धतीने जर तुम्ही बनवली तर नक्की तुम्हाला देखील आवडेल. कधीतरी आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा कारल्याची भाजी खायला पाहिजे. तर आता रेसिपीला सुरुवात करूया.
शेंगदाण्याचा कूट संपलाय, तर म्हटलं पहिलं तर शेंगदाण्याचा कूट बनवून घेऊया. तर या इथं मी आता शेंगदाणे भाजायला टाकले. सध्या फक्त पिलूचा टिफिन आहे, त्याच्यामुळे थोडंसं निवांत काम केलं तरी चालतं. परंतु आता यांचं स्कूल सुरू झाल्यानंतर मला मग थोडीशी पटपट अशी कामं करावी लागतील, कारण पिलूला सोडवायला जाईपर्यंत यांचा देखील टिफिन झालेला पाहिजे. तर मग अर्धा तास थोडंसं लवकर उठलं तर आणखीन कामं पटपट होतील. तर आता सध्या मी सव्वा पाचला उठते रोज, आणि त्यानंतर मग माझी घरातली झाडू हे ते सर्व काही आवरून घेतल्यानंतर आंघोळ वगैरे करून नंतर मी स्वयंपाकाला लागते, कारण वेळ बऱ्यापैकी असतो. सात वाजेपर्यंत काहीतरी नाश्ता वगैरे रेडी केला ना पिलूला खायला तरी काही टेन्शन नाही. आणि साडेसातपर्यंत टिफिन रेडी करून त्यानंतर पावणे आठच्या आसपास मी त्याला सोडवायला जाते. एक टिफिन असल्यामुळं सध्या काही तेवढी घाई होत नाही, परंतु मंडेपासून जरा थोडंसं नियोजन आणखीन चेंज करावं लागेल. तर इथं शेंगदाणे आता भाजतायत, अगदी छान असे भाजून घ्यायचे. त्यानंतर थंड झाल्यानंतर आपण याचा शेंगदाण्याचा कूट करून ठेवायचा, जेणेकरून ऐनवेळी आपल्याला म्हणजे कामाचा गोंधळ होत नाही. यासाठी आपण थोडंसं प्रिपरेशन करून ठेवायला पाहिजे. सध्या माझं आणखीन तेवढं काहीसं नियोजन नाही, परंतु मग चालू आहे रुटीन बसवण्याचा प्रयत्न. त्याच कढईमध्ये एक चमचा मी तेल गरम करण्यासाठी ठेवलंय, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून घ्यायची आपण. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण साधारणतः एक चमचा जिरे टाकून घ्यायचे. बारीक चिरलेला लसूण टाकायचा. लसूण छान परतून घ्यायचा, त्यामुळे भाजीची चव आहे ती छान लागते. अगदी मस्त अशी त्याला एक फ्लेवर येतो लसणाचा. थोडीशी हळद टाकायची. आणि या इथं मी थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या पिलूचा पराठा बनवल्यानंतर उरलेल्या होत्या त्या टाकलेल्या आहेत. आता ह्या आपण कारल्याच्या चकल्या ज्या बनवून घेतल्यात ना त्या टाकून घ्यायच्या.
व्यवस्थित असं ते मिक्स करून घ्यायचं सर्व. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकायचंय. पुन्हा एक वेळेस मिक्स करून घ्यायचंय. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं. तर फक्त आपण मीठ वगैरे टाकलेलं आहे, आणखी तिखट वगैरे टाकायचं बाकी आहे, परंतु अगदी हळद मिठामध्येच हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही, फक्त वाफेवरती शिजवायचं आहे. तर आता हे साधारणतः चार पाच मिनिटे असंच कमी गॅसवरती मी शिजू देणार आहे, परंतु मध्ये मध्ये आपण ते व्यवस्थित पलटी करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खाली चिकटायला नको यासाठी, कारण त्याच्यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही, अगदी वाफेवरतीच आपण या चकल्या बनवून घेणार आहोत. तर आता मी थोड्या वेळानंतर तुम्हाला दाखवते. मध्ये मध्ये झाकण काढून मी दोन तीन वेळेस पलटी करून घेतलेली, म्हणजे मिक्स करून घेतलं होतं. तर छान असं आपलं कारलं आता बऱ्यापैकी शिजलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी चमच्याच्या साहाय्याने ते कट होतंय, बऱ्यापैकी छान असं शिजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे आपल्या आवडीनुसार लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि साधारणतः दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट आणि मसाला आपण शेवटी टाकायचा आहे. सुरुवातीला जर टाकून ठेवला तर तो करपून अगदी घरामध्ये ठसका होईल, यासाठी शेवटीच टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण तीन ते चार मिनिटे कमी गॅसवरती पुन्हा याला थोडंसं वाफवून घेऊया, कारण हे जे मसाले वगैरे जे आहेत ना ते पूर्णपणे चकलीला लागतात त्या आणि चव आणखीन छान लागते यासाठी. पुन्हा थोड्या वेळासाठी आपण हे वाफवून घेऊया. भाजी होते तोपर्यंत राहिलेल्या चपात्या लगेचच करून घेते, कारण मग दुपारी वगैरे करायचं म्हटलं तर खूप जास्त गोंधळ होतो आणि पीठ देखील तोपर्यंत पातळ होऊन जातं. तर त्यासाठी आता मी पटपट अशा चपात्या देखील बनवून घेते. ज्यांना बिलकुलच कारला आवडत नाही अशा व्यक्ती देखील आवडीने ही भाजी खातील, कारण अगदी छान अशी आहे, खायला देखील मस्त लागते. तर या इथं आपली भाजी रेडी आहे आणि आहोंचं जेवण देखील आता तयार करून दिलेलं आहे. तर आजच्या जेवणामध्ये कारल्याची भाजी, चपाती आणि सॅलड असं आहे सकाळचं जेवण, हेल्दी असं. तर तुम्ही देखील या जेवायला. स्वयंपाक झाला, चपात्या करून घेतल्या आणि त्याच तव्यामध्ये थोडासा रात्रीचा शिल्लक भात त्याला मी फोडणी दिलेली आहे. साधारणतः एक चमचा तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी टाकली, जिरे टाकले, थोडासा लसूण टाकला आणि राहिलेला जो व्हाईट भात होता ना तो याच्यामध्ये टाकला आणि थोडासा परतून घ्यायचा आहे.
तर हा जो भात आहे ना खायला खूप छान लागतो, परंतु अशा पद्धतीचा भात म्हणजे शिळा भात कधीच आमची आई आम्हाला खाऊ द्यायची नाही. का माहीत नाही, कारण माहिती नाही, परंतु कधीच तिने शिळा भात आम्हाला खाऊ दिला नाही. आणि आमच्या आहो म्हणजे भातच काय कुठलाच पदार्थ शिळा खाणार तर नाही आणि खाऊन देखील देत नाही, पण कधी कधी गपचीप थोडाफार खाऊन घ्यायचं. शिळं पाकं त्यांना अजिबात आवडत नाही. आणि आमच्या सासूबाई देखील म्हणजे शिळा भात वगैरे खाऊ देत नाहीत. काही कारण आहे म्हणजे आईचं आणि सासूबाईंचं खाऊ न देण्याचं ते आजपर्यंत कधीच कळलेलं नाही, परंतु राहिलेला शिल्लक भात त्या कोंबड्यांना टाकतात, पण ते अजिबात खाऊ देत नाहीत दोघी पण. तर आता इथं छान असा भात हा तयार झाला आहे आणि खायला इतका छान लागतो हा, एकदम भारी. टाकून देण्यापेक्षा म्हटलं थोडीशी फोडणी देऊन आपणच खाऊन घ्यावा, आपला नाश्ता होईल. आणि पोटभर जेवण केलं तर कामं होत नाहीत आणि काहीच न खाता काम करायला गेलं तर मग अगदी थकवा येऊन जातो, कारण काम आवरायला बराच वेळ जातो. आता ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांचं काय, त्या बाहेर जातात त्याच्यामुळं मग त्या कामं करतात असं त्याचा अर्थ होतो. म्हणजे आमच्यासारख्या ज्या काही घरी हाऊसवाईफ आहेत त्यांना काय दिवसभर फक्त घरातलीच कामं असा लोकांचा गैरसमज झालाय, म्हणजे फक्त घरातली कामं आणि दिवसभर त्याच्यातच असतात. असो ज्याची त्याची म्हणजे व्यक्त होण्याच्या पद्धती वेगळ्या असतात आणि ज्याचे त्याचे मत मांडण्याचे प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. असो काही पण असो, कोणी काही म्हणा, आपली कामं आपण करत राहायचं, आपलं कर्म आपण करत राहायचं, जे काय आहे ते आपल्या आयुष्यात घडतच राहत असतं. तर भात इथं छान झालाय. आता थोडासा थंड झाला की मी नाश्ता करून घेते आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते.
नाश्ता वगैरे करून घेतला, त्यानंतर मी किचनमध्ये आली, कारण ही जी पुढं पडलेला जो पसारा आहे ना तो आवरणं किती गरजेचं आहे ते काही सांगायलाच नको. तर पहिले तर जे शिल्लक राहिलेली भाजी वगैरे आहे ती काढून घेते. आज मला मसाल्याचा डब्बा क्लीन करायचा होता, कारण त्याच्यातले जे काही वाट्या आहेत ना त्या क्लीन होतात वारंवार, परंतु परवा दिवशी माझ्याकडून तो हललेला होता वटपौर्णिमेच्या दिवशी, त्याच्यामुळं मसाला वगैरे सांडलेला होता. तर म्हटलं आता तो क्लीन करून घेणं गरजेचं आहे, कारण फक्त तोच खराब दिसत होता, बाकी सर्व क्लीन होतं. डब्यामध्ये थोडंसं तूप होतं, ते देखील मी एका वाटीमध्ये काढून घेतलं. म्हटलं डबा देखील क्लीन करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट बनवलेला तो देखील डब्यामध्ये काढून घेतला आणि त्या भांड्यामध्ये लगेचच पाणी टाकून मी ते भिजत ठेवलेलं आहे, जेणेकरून आपली कामं सोपी होतात. त्यानंतर मग मी बेसिन वगैरे क्लीन करायला सुरुवात केली, परंतु ही जी बाथरूमची वगैरे कामं आहेत ना ती करताना मला म्हणजे गाऊन चेंज करावा लागतो. मी पूर्णपणे काम करताना भिजून जाते. व्हाईट कपडे धुवून घेतले, मशीन देखील लावून घेतलेली होती आणि फोन आला, थोडंसं बोलले फोनवरती आणि त्यानंतर मग कामाला सुरुवात केली.
घरातली सर्व काही कामं आवरलेत, इकडं कपडे वगैरे झालेत सर्व वाळत टाकलेत आता, आणि भांडी वगैरे हे देखील सर्व काही झालेलं आहे. आणि मी आता गाऊन चेंज केला आहे, कारण माझं काम झाल्यानंतर मी पुन्हा गाऊन चेंज करते. जुना घातलेला राहतो आणि तो घालण्याचं कारण म्हणजे पूर्ण गाऊन भिजला जातो आणि मग तो व्यवस्थित नाही सुकला तर वास वगैरे येऊ शकतो, त्यासाठी मग आता मी पुन्हा हा गाऊन घातला आहे. तर रोजची माझी सवय आहे की
कामं आवरताना वेगळा घालायचा, नाही तर आंघोळीच्या आधी जर बाथरूम वगैरे सर्व क्लीन करून झालं तर मग नाही चेंज करत, फक्त भांडी आणि फरशीचं एवढं काही प्रॉब्लेम नाही. किचन पूर्णपणे आवरून झालं आहे, भांडी वगैरे झालेत. इथं मी एक्स्ट्राची कामं, मसाल्याचा डब्बा, कांदे बटाट्याची जाळी हे देखील स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि मेन म्हणजे हे मोठं काम होतं माझं, देवाची भांडी. त्या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी जे ताट काढलं होतं ना, आणि पूजेसाठी एक ताट काढलं होतं, अशी दोन्ही ताटं घासून मी आता इथं खिडकीमध्ये सुकत ठेवलेले आहेत, कारण वरती देखील ऊन नाही. दहा पंधरा मिनिट मी घेऊन जाणार होती वरती उन्हामध्ये, परंतु ऊन आता गेलंय. आता साडे अकरा वाजत आलेत आणि माझी कामं झालेत. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.